आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
तेज तुफान न्यूज करिता आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील बोटा माळवाडी येथे रस्त्यालगत बेकायदेशीर निष्काळजीपणाने रस्त्याला पार्किंग केलेल्या आयशर टेम्पोमुळे पुन्हा दोन जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे, तर दोन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. सतीश वसंतराव दरेकर वय वर्ष सत्तर यांनी दिलेल्या फिर्यादीप्रमाणे दरेकर कुटुंबीय हे पुण्याहून नाशिककडे लग्नाकरिता चालले होते. मूळचे घोडेगाव येथील असलेले परंतु सध्या गुरुवार पेठ पुणे येथे राहत असलेले दरेकर कुटुंबियातील सचिन वसंतराव दरेकर वय सत्तावन्न, रमा सचिन दरेकर वय त्रेपन्न, सुरेंद्र देशमुख व सीमा सुरेंद्र देशमुख इत्यादी सियाज गाडी क्रमांक एम एच बारा डब्ल्यू झेड अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणपन्नासने नाशिककडे निघाले होते. माळवाडी येथे स्थानिकांनी दिलेल्या फोटोनुसार चाकणकडून स्टील वाहतूक करणारा आयशर क्रमांक M H zero five A M तेरा झिरो दोन हा रस्त्याच्या डाव्या बाजूला टेम्पो उभा करून लघुशंकेला गेलेला होता. सियाज कार एम एच बारा डब्ल्यू झेड अठ्ठावीस एकोणपन्नास ही असलेल्या आयशर टेम्पोला क्लीनर बाजूने धडकली. या झालेल्या भीषण धडकेमध्ये सचिन दरेकर व रमा दरेकर हे गंभीररित्या जागीच मृत मृत झाले आहेत व सुरेंद्र देशमुख व सीमा देशमुख हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर पुणे येथे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आळेफाटा पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून गुन्हा नोंद केलेला आहे, परंतु घारगाव पोलिसांनी अपघाताचा गुन्हा अद्यापपर्यंत दाखल केलेला आहे की नाही हे एपीआय कल्पेश दाभाडे रजेवर असल्याने माहिती मिळू शकली नाही. या अपघातातील दोन्ही वाहने घारगाव पोलीस स्टेशनला लावण्यात आलेली आहे, अशी माहिती गाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडून मिळाली आहे. दरेकर कुटुंबियांवर व घोडेगाव शहरावर तसेच पुण्यातील गुरुवार पेठेमध्ये या अपघातामुळे शोककळा पसरली आहे. आज या दोघांवर शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आले. पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये पुणे नाशिक महामार्गावर अशा प्रकारचे बेकायदा वाहने उभे केली जातात. त्या वाहनांमुळे लो- लोकांना नाहक जीवाशी जावे लागल्याची ही दुसरी घटना घडली आहे. पांढऱ्या पट्ट्यावर जर वाहन उभे केले तर दोन वाहने एकाच वेळी पास होऊ शकत नाही, म्हणून अशा प्रकारचे अपघात हे होत आहेत असे निष्कर्ष समोर आले आहे. घारगावहून तेज तुफानसाठी मुख्य संपादक अयुब शेख, संगमनेर, अहमदनगर.
सर्वांना नमस्कार, जय मल्हार.
Subscribe now and press the bell icon.
एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
Never miss an update.